तुमचं Annapurna kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता सकाळचे अकरा वाजलेले आहेत. तर मला छान मस्त असं काहीतरी गरम गरम आणि चमचमीत खायचं आहे. त्यासाठी मी इथे किचनमध्ये आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता सोनपरीसुद्धा किचनमध्ये आलेली आहे. तर आज ती थोडी मस्तीच्या मूडमध्ये. तर मी जेव्हाही किचनमध्ये येते ना जेवण बनवण्यासाठी, तेव्हाही तीसुद्धा माझ्या पाठीमागे येते आणि जिथे मी उभी असते तिथे ती माझ्या पायाच्या बाजूला उभी बसते. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आहेत मिरच्या, भजीची मिरची आहे ही. तर इथे मी अर्धा किलो मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इथे मी एक बाउल भरून बटाटे घेतलेले आहेत. तर हे बटाटे आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी ते बटाटे या कुकरमध्ये ट्रान्सफर करून पाणी ॲड करून झाकण लावून घेतलेलं आहे. मोठ्या गॅसवरती मी तीन ते चार शिट्ट्या देईल आणि बटाटे छान मस्त बॉईल होतील. आणि ते सोनपरीसुद्धा छान मस्त तुम्ही बघू शकतात खेळते ती. तर तिचं ते नेहमीचं काम आहे. जेव्हाही मी किचनमध्ये जाते तेव्हा ती माझ्या म्हणजे जिथेही मी उभी असेल ना त्याच्या साईडला बसते आणि तिची तिचं खेळणं चालू असतं. आता मी ह्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता या ज्या मिरच्या आहेत त्या मिरच्याला अशी मधून छान मस्त अशी चीर पाडून घ्यायची आहे. आणि चीर पाडून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की ह्या ज्या मिरचीतल्या ज्या बिया असतात तर त्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आणि मग आता आपण काय करायचं आहे, तर इथे मी चमचा घेतलेला आहे आणि चमच्याची जी बॅक साईड आहे म्हणजे जी खालची साईड आहे त्या त्याच्याने आपल्याला या अशा पद्धतीने या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. किंवा तुम्ही हातानेही काढू शकतात. पण काय होतं माहिती आहे का, जर आपण बिया हाताने जर काढल्या तर हात आहे ना, हाताला थोडी ना असं असं जळजळल्यासारखं किंवा हात असं वाटतं की हाताला चटका लागला की काय असं ते थोडं जाणवतं. म्हणजे हाताला ना असा तिखटपणा जाणवतो. तर तुम्ही त्यासाठी तुम्ही ऑइल म्हणजे ऑइल लावू शकता. जर तुम्हाला हाताने बिया काढायच्या असतील ना तर तुम्ही हाताला आधी ऑइल लावा आणि मगच बिया काढा, जेणेकरून तुमचं जे हात आहे हाताला चटका म्हणजे तो गरमपणा किंवा तो ते नाही जाणवणार, थोडा तिखटपणा जाणवतो तो नाही जाणवणार. आता इथे मी एका वाटीमध्ये मीठ घेतलेलं आहे. आता आपण ज्या मिरचीतून बिया काढलेल्या आहेत त्या मिरचीमध्ये आपल्याला अगदी चिमूटभर मीठ घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने छान मस्त चोळून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने सर्व मिरच्या कट करून त्यातल्या बिया काढून त्याच्यामध्ये छान मस्त असं मीठ लावून घेतलेलं आहे. आता बघा आपली पुढची प्रोसेस काय आहे. तर इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ एक वाटी.
त्यानंतर इथे मी गरम मसाला, त्यानंतर लाल तिखट ॲड केलेली आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण पाणी ॲड करून याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल, माझ्याकडे बेसन पीठ कमी होता म्हणून, कारण मी अर्धा किलो मिरच्यांपासून मला मिरची वडा तयार करायचा होता आणि त्यासाठी मला बेसन पीठ कमी पडत होता. आता अशा वेळेस करायचं काय, तर त्यावेळेस मी त्याच्या त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ थोडं जास्त प्रमाणात ॲड केलेलं आहे आणि इथे मी लाल तिखट ॲड केल्यामुळे थोडा कलर हलका असा ऑरेंज कलर आलेला आहे. आता बॅटर तयार झाल्यानंतर इथे मी एक चमचा, छोटा एक चमचा कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. कुकिंग सोडा ॲड केल्यानंतर छान मस्त हे जे बॅटर आहे छान मस्त फेटून फेटून घ्यायचं आहे, कारण आपण जो मिरची वडा करणार आहोत ना तर तो खूप छान मस्त असा कुरकुरीत होतो. आता झाकण लावून आपल्याला तो बॅटर अगदी अर् पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तास साईडला ठेवायचा आहे. इथे मी कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपले हे जे बटाटे आहेत हे बटाटेसुद्धा छान मस्त बॉईल झालेले आहेत. बटाटे काढून घ्यायचे आहे, त्याची सालं काढून बटाटे छान मस्त आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर इथे मी बटाटा स्मॅश करून घेतलेला आहे. तर आता इथे आपण मिरची वड्यासाठी स्टफिंग तयार करतो. त्यासाठी मी चवीनुसार मीठ, हळद, गरम मसाला, लाल तिखट ॲड केलेला आहे आणि इथे मी मॅगी मसालासुद्धा यामध्ये ॲड केल कर केलेला आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही यामध्ये मॅगी मसाला ॲड करत असाल तर मिठाचं प्रमाण कमी ठेवा. तुम्ही बघत असाल की मी मीठ अगदी अगदी छोटा चमचा, तो सुद्धा अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे. नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही कुठल्याही भाजीमध्ये मॅगी क्यूब किंवा मॅगी मसाला वापरत असाल तर मिठाचं प्रमाण कमी ठेवा, कारण मॅगी मसाल्यामध्ये किंवा मॅगी क्यूबमध्ये ऑलरेडी मीठ असतं, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतर कां बारीक चिरलेला कांदा ॲड करून हे सगळं स्टफिंग म्हणजे सगळं व्यवस्थित एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे जे स्टफिंग आहे, आता इथे आपलं हे तयार झालेलं स्टफिंग आपल्याला अशा पद्धतीने या मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने मी ही मिरची भरून घेतलेली आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की जसं की मी आता मिरची वडा करणार आहे, जर तुम्हाला म्हणजे असं तेलकट नको असं तेलकट नको असेल तर तुम्ही असंही अगदी ते तव्यावरती थोडं तेल ॲड करून फ्राय करू शकतात या मिरच्या. तर इथे अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्या भरून घेतलेल्या आहेत आणि त्या दिसायला खूप छान दिसत आहेत. इथे मी कढईमध्ये ऑइल घे ऑइल ॲड केलेलं आहे आणि गॅस ऑन केलेला आहे. तर आता तेल आपल्याला छान मस्त गरम करून घ्यायचं आहे आणि या भरलेल्या मिरच्या आपल्या या बॅटरमध्ये ॲड करायच्या आहेत. आणि छान मस्त. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की जेव्हाही तुम्ही मिरच्या ह्या बॅटरमध्ये ॲड करतात ना, त्याच्या अगोदर तुम्ही हे बॅटर छान मस्त फेटून फेटून घ्या आणि मग त्याच्यामध्ये भरलेल्या मिरच्या ॲड करा आणि त्या मिरच्या तो आपल्याला गरम तेलामध्ये सोडाय सोडायच्या आहेत आणि छान मस्त हलक्या ब्राऊन होईपर्यंत आपल्याला या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. तर हा आहे मिरची वडा. आणि मिरची वडा खरं म्हणजे खूप वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. त्यातलं जे आतलं जे स्टफिंग आहे ते खूप वेगवेगळ्या पद्धतीनं केलं जातं. तर मी अगदी कांदा वगैरे ॲड करून मी स्टफिंग तयार केलेलं आहे. असा मिरची वडा खूप छान लागतो, यार नक्की ट्राय करून बघा तुम्ही. तर इथे आपल्या मिरच्या तळून झालेल्या आहेत. तर मी अशा पद्धतीने ह्या मिरच्या एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेल्या आहेत. तर मी सुद्धा आता ज्या उरलेल्या मिरच्या आहेत अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत या तेलामध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपल्या मिरच्या तळून झालेल्या आहेत, दिसायलाही खूप छान वाटतात आणि तोंडाला पाणी सुटलं असं वाटतं की कधी मी या मिरच्या खाते. तर इथे मी शेजवान चटणी आणि मेयोनीज घेतलेला आहे. शेजवान चटणी आणि मेयोनीज बरोबर या ह्या भरलेल्या मिरच्या म्हणजे मिरची वडा खूप छान वाटतो, खूप छान वाटतो सुद्धा, खूप छान लागतो सुद्धा. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि पुन्हा एकदा सांगते, हा मिरची वडा नक्की ट्राय करा, खूप छान आणि ऑसम लागतो. आणि मिरची वडा हा माझा खूप फेवरेट आहे. मुळात मिरची भजी, मिरची वडा किंवा मिरचीचा ठेचा हे मला ह्या सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात. आणि हा जो मिरची वडा आहे ना, हा अमेझिंग लागतो आणि मला असंच काहीतरी चमचमीत खायचं होतं आणि ते मी आज घरी केलेलं आहे. आणि जेव्हाही आपल्याला ना असं काहीतरी चमचमीत आणि काहीतरी मस्त असं गरम गरम खायचं असतं आणि जेव्हा ते आपण घरी बनवतो आणि घरी बनवून जेव्हा आपण खातो तेव्हा तो खाल्ल्यानंतर जे समाधान आहे ते एक वेगळंच असतं. नक्की ट्राय करून बघा. तर इथे आपला मिरची वडा छान मस्त तयार झालेला आहे, तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा.